मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक गुड न्यूज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांचे वेतन 6 हजारांनी वाढणार, कर्मचाऱ्यांची ही मागणी होणार मान्य. नेमकी कोणती मागणी मान्य होऊन 6,000 रुपये पगार वाढणार ते जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, नववर्ष सुरू होण्यास अवघा 7 ते 8 दिवसाचा काळ बाकी आहे. यानंतर 2024ला सुरुवात होणार आहे. येणारे नवीन वर्ष हे निवडणुकीचे वर्ष राहणार आहे. यामुळे येत्या नवीन वर्षात शासनाच्या माध्यमातून अनेक निर्णय घेतले जाणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी देखील शासन विविध निर्णय घेणार आहेत. हाती आलेल्या माहितीनुसार येत्या नवीन वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांची एक प्रलंबित मागणी पूर्ण होणार आहे. ती म्हणजे पुढील वर्षी नवीन वेतन आयोगासाठीची समिती स्थापित केली जाणार आहे. समितीची स्थापना झाल्यानंतर मग तेथून 2 वर्षांनी अर्थातच 2026 मध्ये नवीन वेतन आयोग अर्थातच 8वा वेतन आयोग प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांना लागू होईल अशी माहिती प्रतिष्ठित वृत्तसंस्थेच्या माध्यमातून समोर आलेली आहे. खरं तर चालू वर्ष अर्थातच 2023 सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खास राहिले आहे. या चालू वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांचा तब्बल 8% महागाई भत्ता वाढलेला आहे. पहिल्या सहामाहीत 4% आणि दुसऱ्या सहामाहीत 4% असा एकूण 8% महागाई भत्ता म्हणजे डीए वाढलेला आहे. दरम्यान येणारे नवीन वर्ष हे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी याहून अधिक खास राहणार आहे, कारण की येत्या नवीन वर्षात पहिल्या सहामाहीत तब्बल 5% महागाई भत्ता वाढवला जाणार असल्याचा दावा केला जात आहे. त्याशिवाय पुढील वर्षी 8वा वेतन आयोगाची स्थापना देखील केली जाणार आहे. मात्र प्रत्यक्षात नवीन वेतन आयोगाचा लाभ 2026 मध्येच मिळण्याची शक्यता आहे. तथापि आज आपण नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांचा पगार कितीने वाढेल याबाबत थोडक्यात समजून घेऊ. किती वाढणार पगार पहा मित्रांनो. मीडिया रिपोर्ट्सनुसार नवीन वेतन आयोग अर्थातच 8वा वेतन आयोग लागू झाल्यानंतर फिटमेंट फॅक्टर 3.68 पट वाढू शकतो. त्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा किमान मूळ पगार हा 8,000 रुपयांनी वाढणार आहे. सध्या या सदर मंडळीचा किमान मूळ पगार 18,000 रुपये आहे. मात्र फिटमेंट फॅक्टर वाढल्यानंतर हा पगार हा 26,000 वर जाणार आहे. तसेच महाराष्ट्र राज्य शासनात कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांचा विचार केला असता त्यांचा किमान मूळ पगार हा 15,000 रुपयावरून थेट 21,000 होणार आहे. म्हणजे त्यांच्या पगारात 6 हजारांची वाढ होईल अशी शक्यता आहे. तर मित्रांनो, यानंतरची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.